मित्रांनो गाय बघा, दुधाला कशी हवी? बारा लिटर, टायमाला सहा लिटर आहे का? कोण्या जातीमध्ये मोडते ही गाय?
एच मध्ये.
एच एफ गाय आहे का? किती वेळ येतं नाही? तिसऱ्या नाही का? आता गाभण आहे का?
नाही नाही, वासरू आहे.
वासरू आहे का पोटाखाली? काय गोर आहे का?
गोर आहे.
शी गोर आहे का पोटाखाली? किती सांगायला पाहिजे?
चाळीस
चाळीस हजार. चाळीस हजार. चाळीस हजार सांगल्यात मित्रांनो. नळेगावच्या बाजारामध्ये आले. कास बीस बघा कसा आहे. नाव नंबर सांगा.
जगदीश साबळे.
हां.
शहाण्णव झिरो चार पंचावन्न चौऱ्याऐंशी बत्तीस.
गाव?
धानोरा.
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे, संपर्क करून व्यवहार करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, आज नुसत्या तुम्हाला नळेगावच्या बाजारामध्ये शंकरित गाई, एच एफ गाई दिसणार आहेत, गावरान गाई. आता हे समोर गाय बघा कशी आहे. भैया किती वेळ येता नाही ना?
दुसऱ्या नाही, सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हम्म.
वासरू आहे का पोटाखाली?
आहे की गोरा आहे.
तेच आहे का? गोर आहे का? गोर आहे मित्रांनो वासरू खाली. दुधाला कशी आहे ना?
हे अकरा अकरा पिळते.
टायमाला अकरा लिटर देते का? तुम्हाला पहिले कास बीस दाखवतो, कास बीस बघून घ्या कसं आहे काय नाही. गाय कशी आहे बघा चारी बाजूला कासाला. आणि काही वासरू आहे. तर किंमत किती म्हणलं पाहिजे?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार. नाव नंबर सांगा.
नाव संतोष धुळगुंडे, राहणार लेंडेगाव.
हां हां.
नंबर किती आहे आपला? नंबर कसा? मोबाईल नंबर शहाण्णव चौतीस चौतीस सत्तर सत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव हां हं. तर मित्रांनो नळेगावच्या बाजारामध्ये गाय आले, कॉन्टॅक्ट करून घ्या. चांगली गाय आहे, दुधाला पण चांगली आहे. तर मित्रांनो आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, आपण आज नळेगावच्या बाजारात आलो. लातूर जिल्ह्यामधला टॉपचा बाजार आहे नळेगावचा. इथं गाई तेवढ्याच येतात, बैलं तेवढ्याच येतात, म्हशी तेवढ्याच येतात, शेरडं पण येतात. तर चला आज तुम्हाला गायांचा व्हिडिओ दाखवतो. पाठीमागे माझ्या दिसले का गाई? एच एफ गाई, जर्सी गाई, गावरान गाई. तर तुम्हाला अलग अलग प्रकारच्या गाई, दुधाला कशी आहेत काय आणि भाव कसे आहेत काय आणि सगळं आज दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. आज मस्त तुम्हाला एक व्हिडिओ गाईचा होणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो परत एक शंकरित गाय आहे. आजच्या नळेगावच्या बाजारात गाई लय आल्यात शंकरित. आता बघा कासाला विसाला कशी आहे काय नाही बघून घ्या. नळेगावचा बाजार म्हणजे लातूर जिल्ह्यामधला टॉपचा बाजार आहे बरं का. म्हशी, गाई, बैल सगळेच येतात तिथं. वासरू आहे का पोटाखाली?
आहे की गोरा.
काय गोर आहे का? तर गोर आहे पोटाखाली. दुधाला कशा होईना?
दुधाला सोयऱ्या कालच येईल.
कालच येईल का?
हा, काल हे पहिला रो आहे. हा.
पहिला रो आहे का?
हा.
असं किती सांगला हिची किंमत?
तिची सत्तर.
सत्तर हजार का? तुमचं नाव नंबर सांगा.
देवकत्ती संजय जयराम, शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी सदुसष्ट एक्क्याण्णव.
हां हां हं. हं. गाव?
रुई.
रुई का? तर मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये गाय आली आहे. कॉन्टॅक्ट करून घ्या, नंबर दिला. मित्रांनो, नळेगावच्या बाजारात गाय आली आता. ही गाय बघा कशी आहे, कासाला बिसाला, पोटाखाली वासरू पण आहे. आधी गाय बघून घ्या कसे आहे, रंग बिंग कास बघा गाईचा, कासाला तीन कसे आहे काय नाही बघा, कलर बघा कसा आहे काय नाही. आता आपण या मालकाला विचारू दुधाला कशी आहे काय नाही, किंमत किती सांगली आहेत, वासरू काय पोटाखाली. मामा तुमची आहे का?
हो.
अं, कोण्या जातीची गाय आहे आता ही?
शंकरित गिरकरास.
शंकरित गिरक्रास. किती वेळा नाही आता ही?
तिसऱ्याला.
वासरू काय पोटाखाली?
कारोडा.
कारवड आहे का? किती सांगला लाव? किती?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? द्यायचे किती? गिरायकाच्या मनावर का? नाव नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट झिरो दोन बत्तीस सत्याहत्तर.
हम्म. हम्म. नाव?
बबरू येनगे, तेलगाव,
तालुका?
अहमदपूर.
अहमदपूर का? तर मित्रांनो, आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे. गाय चांगली आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या. दुधाला किती मुलं टायमाला?
सात सात.
सात सात लिटर देते का? सात सात लिटर देणारी गाय आहे ही मित्रांनो. मित्रांनो, दोन्ही बी एच एफ गाय आल्या आता. गाय बघा कशी येतात. ही गाय बघा. आता हे दुधाला कसे आहेत काय नाही विचारूत आपण. एकाच मालकाच्या दोन्ही बी गाय आहेत हा. हे बघा, ही एक आहे. कासाला बिसाला बघून घ्या, कास पैसे कसा आहे काय नाही का. एक नंबर गाय येतात बघा.
नऊ नऊ लिटर दुधावर.
अं, किंमत किती सांगला भैया?
तिची सत्तर हजार रुपये.
कोणचीची? हिची का?
हा.
ही दुधाला कशी आहे?
अठरा लिटर दूध दोन टायमात.
दोन टायमाचं अठरा लिटर दूध आहे का? पोटाखाली काय
वा प- पारडू.
हे आहे का?
गोरं गोरं.
बोर आहे का? आणि ती?
ती पन्नास हजार सांगायला.
पन्नास हजार का? ती गाभण आहे का?
गाभण आहे, दोन महिन्याचे दोन महिन्याचे गाभण.
दोन महिन्याची. ती दुधाला कशी आहे?
हम्म. दुधाला ते बी नऊ नऊ लिटर दूध देते.
नऊ नऊ का?
हम्म. पण आता आता तिनं आहे तेच जरा ना.
ती किती वेळ आहे ती? तिसऱ्या नाही का?
ही पाचव्या ना. ही पाचव्या ना.
पाचव्या नाही का ही? अच्छा, तुमचं नाव नंबर सांगा.
नशीर चांद साहेब शेख.
हं.
अठ्ठ्याण्णव साठ तेरा एकसष्ट शहाऐंशी.
गाव?
गौर.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून घ्या, नंबर घेतला आपण. दोन्ही गाया त्यांच्या इथं. नळेगावच्या बाजारामध्ये काही गायाचा सौदा झाला, काही गायाचा सौदा होता होता राहिला, काही चांगल्या भावामध्ये विकल्या, काही माघारी गेल्या. पण गायी काही शंभर दीडशे गायी आलत्या आज. एच एफ गाई, जर्सी गाई, गावरान गाई, बऱ्याच गायी आलत्या. चांगला बाजार भरला होता आज गायासाठी नळेगावचा. लातूर जिल्ह्यातला खरंच टॉपचा बाजार आहे बरं का हा अं, नळेगावचा. अहो बैल तेवढेच, गाई तेवढेच, म्हशी तेवढ्याच, हर गोष्टीमध्ये बाजार पुढे.
तर आजचा बाजार कसा वाटला काय नाही तुम्ही सांगा मला गाईचा. तुमच्यासाठी काय असं आज गायवाचा ब्लॉग बनवला मित्रांनो. बैलासाठी वेगळा आहे तो, तुम्ही वेगळा पार्ट बघा. हा खास गायासाठी बनवलेला होता. तर कसं वाटलं आजच्या गायी काय नाही, आजच्या किमती, आजचा व्यवहार, आलेले गायी कसे होते काय नाही, भाव टाईट आहेत का नाही काय नाही, सगळं कमेंट करून सांगा जावा आणि लाईक करत जावा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शंकरित गाय आहे नळेगावच्या बाजारामध्ये. गाय बघा कशी आहे, वासरू पण आहे पोटाखाली. किंमत बिंमत विचारतो आपण किती आहे काय नाही, दुधाला कशी आहे काय नाही विचारू. आज सत्तावीस तारखेच्या बाजारामध्ये गायी भरपूर आल्या आता. काही एच एफ गाई येतात, काही गावरान आहेत, काही जर्सी येतात. किती सांगला बाई याची किंमत?
पंच्याहत्तर भैया.
पंच्याहत्तर हजार का? आणि दुधाला कशी आहे ना?
दहा दहा.
टायमाला दहा लिटर आहे का? किती वेळा नाही? तिसऱ्या नाही का? दुधाला दहा दहा लिटर आहे म्हणतात. बघून घ्या मित्रांनो, कास बीस कसा आहे. वासरू काय पोटाखाली? कारवड आहे का? कारवड आहे. तुमचं नाव नंबर सांगा.
सचिन बाजार साखरे.
नंबर?
ब्याण्णव सव्वीस पंचेचाळीस शहाऐंशी बारा.
गाव?
मातेवाडी.
महादेवाडी. जर्सी गाय बघा. दुधाला कशी होई?
चार लिटर दूध आहे.
टायमाला टायमाला चार लिटर दूध आहे म्हणतात. गाभण आहे का?
गाभण आहे.
किती वेळा गाभण आहे ताई?
दुसऱ्या.
दुसऱ्यानं आहे का? दुसऱ्यानं गाभण आहे. किती सांगला बाई यायचे?
साठ हजार.
किती?
साठ.
साठ हजार. किंमत साठ हजार सांगले आहेत मित्रांनो. बघा गाय कशी आहे, साठ हजार किंमत आहे. नाव नंबर सांगा तुमचा.
सचिन जाधव, अंबुलगाव.
नंबर?
शहात्तर वीस नव्याण्णव अडतीस एकवीस.
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे, व्यवहार करून घ्या नळेगावच्या बाजारात. मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये आज गावरान गाय आली आहे. बघा ही गावरान गाय आणि एक जर्सी आहे बघा ह्या बाजूची, एक जर्सी आणि एक गावरान आहे.
टक्केवारीचं हे बी हो.
गावरान नाही ते टक्केवारीमध्ये आहे का? गावरान बी नाही ते टक्केवारीमध्येच म्हणतात. तो काही चारा खावलेली. आणि ही एक. आता हिची किती सांगलं? चाळीस हजार. आणि हिचे दोन्ही बी चाळीस चाळीस हजार लागा. चाळीस चाळीस हजार किंमत सांगल्यात मित्रांनो. दुधाला कशी आहे अलीकडली?
अलीकडे चार चार
टायमाला चार चार आहे का? आणि पलीकडची
तीन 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 तीन.
तीन. नाव नंबर सांगा
नाव सांग बापू तुझं इथं बा.
तुमचं. नाव नंबर सांगा बरं.
Ram Sudarshan cooker.
हम्म.
फोन नंबर त्र्याऐंशी झिरो ब्याऐंशी एकतीस झिरो पंच्याहत्तर.
तर मित्रांनो, नळेगावचा बाजार आजचा सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा. आज तुम्हाला गाय पण दाखवणार आहे मी इकडं. कॉन्टॅक्ट करून घ्या, नंबर दिले त्यांनी.
हो. नळेगावच्या बाजारामध्ये तुम्हाला एच एफ गाई, जर्सी गाईची एक दावण दाखवतो. व्यापाऱ्याची दावण आहे ती, पूर्ण दावण दाखवतो तुम्हाला. काही सात आठ गायांची दावण आहे, तर बघून घ्या. एक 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 दावण दाखवतो तुम्हाला. आता बघा, सुरुवात तुम्हाला पहिल्या सुरुवात सुरुवात करतोय. भैया इकडे हो. आता ही बघा अलीकडची गाय.
हा, बोला ना.
अं, ही दुधाला कशी आहे?
ते अठरा वीस अठरा वीस चलती.
टायमाला किती ते ना?
आठ नऊ आठ नऊ चालणार.
टायमाला आठ नऊ आठ नऊ आहे का? पुन्हा जर्सीमध्ये कोणची आहे?
सहा दात आहे. गिरमधून करास.
गिर क्रॉस. तर ही गिर क्रॉसमध्ये आहे. दुधाला आठ नऊ आठ नऊ चालते म्हणतात. हिची किती सांगला?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? किती वेळ येतं नाही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या नाही का? आता ही एक लाख दहा हजार का?
एक दहा सांगायला लागला. ते दुसऱ्यांदा, सहा दात.
सहा दात. ही दुधाला कशी आहे?
दहा, एक टायमिंगला दहा.
एका टायमाला दहा लिटर आहे का? किती वेळा नाही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदाच आहे का? तर मित्रांनो, टायमाला दहा लिटर. कास बीस बघून घ्या कसं आहे काय नाही. किंमत किती आहे ऐकलो की तुम्ही. वासरू कोणचीच आहे?
हे गाभ आहे.
अच्छा अच्छा. हिची किती हिची किंमत किती म्हणलं तुम्ही?
हे वासरू ते होंडीच आहे.
हिची किंमत किती म्हणलं? एक लाख दहा हजार सांगल्यात मित्रांनो. तर ही समोर एक आहे बघा, कास बीस बघून घ्या कसं आहे काय नाही. दावण आहे मित्रांनो व्यापाऱ्याची, व्यापाऱ्याच्या दावणीची गाय येत ही नळेगावच्या बाजारात. बघा कास बीस कसं आहे काय नाही.
गाभण आहे, अजून आठ दिवस टाइम आहे याला.
गाभण आहे का? आठ दिवस टाईम आहे का?
हो, आठ दिवस टाइम. हो, आठ दिवस.
किती सांगला हिचे?
सहा दात आहे, दुसरे दुभते नाही आहे.
सहा दाती आहे का?
हां.
दुसरे नाही का?
हो.
दुधाला कशी हिनं पहिले कसे दिले?
पहिले दिली सतरा अठरा दिलेलं आहे.
सतरा अठरा दिले का? हिची किंमत किती म्हणाला?
त्याची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? अजून दुसरी येऊ काही?
दोन दात पिल्लू आहे पहिला रो.
हा,
दोन दात पिल्लू आहे पहिला रो.
हिला कोणची म्हणतात?
एचएफ म्हणते.
याच्यात म्हणतात का हिला? मित्रांनो कास बीस बघून घ्या कसं आहे काय नाही. तर सर का हिला हं. बघा गाय कशी आहे. हिची किती सांगला बा?
त्याची पंच्याऐंशी सांगितली.
हिचे पण पंच्याऐंशी हजार का? हिनं दुधाला कशी आहे?
आता हे पहिला रो याचं सांगता यायचं नाही, पण तरी पंधरा लिटर चालेल.
अच्छा अच्छा, पहिला डो आहे का?
दोन दात आहे.
बरं बरं बरं, दोन दात आहे. आता ही
ही येलेली आहे.
इलेली आहे का?
हम्म.
कधी इले ना?
ही चार दिवस झाली येऊन.
मित्रांनो हिचा कास बघून घ्या, इलेली गाय आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे. कोण्या जातीमध्ये मोडते ही ना?
याच्यामध्ये
याच्यामध्येच मोडते का? कासाला बिसाला बघून घ्या. वासरू काय गोर आहे का?
बोर आहे.
गोर आहे मित्र पोटाखाली. हिनं दुधाला कशी आहे?
सध्याला वीस वर आहे.
वीस लिटर आहे का? टायमाला किती ते?
हा, टायमाला दहा.
टायमाला दहा लिटर आहे का? तर मित्रांनो गोर बघा किती सुंदर आहे, भारी आहे. कलर बिलर भारी आहे, गाय पण भारी आहे बघा. टायमाला दहा लिटर दूध देते. ह्याची किंमत किती म्हणलो भैया?
एक पंधरा सांगितले.
एक लाख पंधरा हजार का? एक लाख पंधरा हजार चांगल्या आहेत ह्या गाईची किंमत. नळेगावच्या बाजारात ह्यांची दावण आहे बरं का. कुण्या नावाने तुमची दावण ओळखली जाते हो?
आमचे गाव समीरभाईचे नाव आहे.
समीर भाईच्या नावाने का? कुठल्या कुठल्या बाजारात असतो?
आम्ही आम्ही नेकनूरचा बाजार, साळेगावचा बाजार.
नेकनूर, साळगाव, अजून नळेगाव, अजून?
हा, अजून नळेगाव. हा, एक तीनच बाजार आहे आम्हाला.
अच्छा, दोन तीन बाजारात राहता म्हणा की. सगळे जनावर विश्वासानं आणि भरोशाने भेटतात की तुमच्याकडं?
भरोशाने विश्वासाने पिडून देऊ आपण घरून आपल्या.
असं असं गॅरंटी नाही म्हणा की सगळं व्यवहार.
हो.
तर मित्रांनो यांच्या दावणीच्या गाई सगळ्या गॅरंटीनं विश्वासानं पिळून देतील. अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं भैया.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी चौवेचाळीस चौऱ्याऐंशी.
नाव नाव
नाव सय्यद अजीम सय्यद कमर, राहणार नेकनूर, जिल्हा बीड, तालुका केज.
गाव? नेकनूर का? हां. हम्म, हम्म.
हम्म.
कसा वाटला नळेगावचा बाजार?
कवा बरं आहे सध्याला. दोन चार इकले, एक दोन राहिलेले ते विकून जाते.
हां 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 हां. तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे आपण, कॉन्टॅक्ट करून घ्या.
कवा बी कॉन्टॅक्ट करू शकतात.
विश्वासानं भेटते त्यांच्याकडं, व्यापारी येतं. मित्रांनो या गाईचा सौदा चालू आहे. गाय बघून घ्या कशी आहे काय नाही. विचारू आपण दूध किती आहे काय नाही, किंमत किती आहे. सध्या सौदा चालू आहे बरं का. मित्राला विचारू. मित्रा किती सांगला या गाईला?
एकवीस.
एक लाख वीस हजार का? दुधाला कशी आहे?
दुधाला पहिल्या ना अकरा अकरा लिटर दूध दिले.
पहिल्यांदा अकरा अकरा लिटर दिले का पहिल्यानं? आता का पण आहे का?
हा, गाभण आहे आता.
अजून एक चार दिवसात का? हे बघा गाय बघा मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये आज टॉप गाय आले आता टॉप. कास बीस बघा कसा आहे, कासाला ते नंबर एक गाय आहे बघा. तर हिचा सौदा चालू आहे मित्रांनो. गाय तर नंबर एक आहे. कासाला विसाला बघा कसली भारी गाय आहे. तर सौदा चालू आहे, बघू काय होतं काय नाही. आजच्या नळेगावच्या बाजारामध्ये टॉपच्या गाय आल्या आता.
उनी सव्वा उनी मुला ते साडेबटाला देव घेऊ.
मागितलं तो भया घरी शेडवर येऊन माहित
मागून गेलं, मागून
त्यांची काढा फोटो.
पैसे घेऊन आलत.
गेलं येणार नाही, मागून येणार नाही, मागून गेलेलं गेलं
एवढी रुपयाची गाय विकला नाही वाघ एक लाखाची.
हा काढा ह्यांची काढा फोटो.
तिकडे गावाला. आता इथं कुठं आहे म्हणाला घरी?
नाना नाना नानाची ह्यांची काढा,
हा, ह्यांची काढा.
माझी दोघाचीच काढा, आमच्याच आम्ही युट्यूबला टाका सारखं, आमच्या दोघांची टाकीत राहा सारखं.
ह्यांची दोघांची काढा.
म्हणा म्हणा.
काय नाही म्हणतो बालू, जाऊन दे मग का बालू सुटून गेली.
अहो विनोद मामा, थोडं माणसानं थोडं थोडं समजून जाऊ जरा. का वासरू का कच्चा आहे का? का हे टाय वासरू?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही काय?
कुठं जी आहे ती समोर आहे.
समोर आहे, दुसऱ्यानं काय आहे? अकरा अकरा लिटर दूध दिलं एका टायमाला.
ही येऊन मग काय शेवटला असंच करते.
काढताना. होय भैया, काय तुम सौदा नाही करे
काही किती मागितलं मित्र? साडे बटर मध्ये म्हणते तो. आणि इसका छोड़ो, अपना क्या है इधर? आणि इसका छोड़ो, अपना अपना क्या है?
ऐकायचं नाही आमचं, बस.
क्या बोले?
साडे लाख दे बोले.
नहीं ना, देखो जब तक कि देखो है जहाँ की वहाँ नहीं होता शॉप लेने लगा.
शिवमा लेने गेले आला.
द्या त्यांचा बयान.
या गाईचा सौदा चालू आहे मित्रांनो, नळेगाव बाजार. भैया, दुधाला किती होई? हो भैया, त्यांचीच आहे का? दुधाला किती आहे?
बावीस.
बावीस लिटर.
पहिल्या वेताला बावीस लिटर दिले, दुसरी वेतन आहे.
दुसऱ्या वेतान आहे का?
तीन वार.
किती सांगलेलो? किती सांगलेलो?
सांगायला एकदा.
एक लाख दहा हजार का?
खिलाना पिलाना
नको नको
नको नको मत बोलो. अरे क्या पागल है क्या इसको खिला?
नको लो गई, नको लो अप्पा, ये रुपये मिटावा बोल.
बोला ना.
बोला देते दीजिए, वो उनको नहीं बात करे.
नहीं ना, ये कम बोला.
अरे उनकी नहीं है.
के पास कीजिए.
हमारे आदमी
हाँ, तुम्हारा आदमी है, तुम्हारा आदमी है.
ऐसा रहे तो लेता, देख मैं तो नहीं लेता.
कैसी पकड़ रे.
बसा है अभी दिखा रहा.
है क्या कौन पानी है बोल रहे.
पकड़ो ना.
उन्हें उन्हें दिया उसके पास कीजिए. शहाऐंशीला दिली, शहाऐंशी शहाऐंशीला दिली आप्पाला. गई कितने के पूछे ना, खरीदी फोन लगा के. हाँ, हमारी हुई खाली यहाँ पे आने की.
खिलाने के पैसे देना पड़ता.
हमारी हुई खाली लाने के, वो उसके पास से लो, मैं उसको बोलने लगा, खिलाने के पैसे तू देगा कि बोलता ना.
कितीला सोडली हो? ऐंशीला का?
शहाऐंशीला.
शहाऐंशी हजारला, शहाऐंशी हजारला गेली बघा.
या गाईचा सौदा चालू आहे. आधी तुम्हाला गाय दाखवतो.
तिचं कदर कोण तर बघा,
गाय बघा कशी आहे काय नाही.
कदर तर बघा.
कासाला विसाला बघा गाय कशी आहे. या गाईचा तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतो मी नळेगावच्या बाजारामध्ये. चला सौदा बघून घेऊ आपण. किंमत किती काय नाही, दुधाला कशी आहे काय नाही सगळं बघू.
हो हो ये देव काय.
गाय बघा कशी आहे.
अहो ही गाय कशी मिळेल साठ लाख सत्तर लाख? ती गाय केवढ्याला ऐकली गाय, ही गाय केवढ्याला मागायला? का त्याचं काही धोरण आहे का नाही? काही एक पाच किलो जाओ बोले,
तुमने क्या बोले? एक पाटना को बोलो.
फिर कितने को ले जाओ दो क्या फिर अस्सी को साठ को
ले माले
उसका भाव करके ले ना. हाँ कौन से भी कैसे मैं आली मैं बिकिंग बोलने को गाय क्या है, चीज क्या है ये
ये जान दे, जान दे,
देव तुम्हाला देव
ले जान दो एक पाँच और एक लाख. ये आना इकडे. ये नहीं तो क्या लेते फिर? चिपड़े लेते क्या बराबर सत्तर के पैंसठ के? छोड़ो नव्वद लाख जाऊन द्या.
नाही पैसे होत नाही तर आप्पाच्या लक्षात देना हो. आप्पा कसा नवीन आले बाजारामध्ये, त्याच्यामध्ये जरा आप्पा चपकायले जरा गरीबाला. म्हणा आप्पा म्हणा,
काय म्हणा,
मला म्हणल्याशिवाय तर कोणी देणार नाही तुम्हाला कोणी काही. म्हणा तुम्ही.
नाही दिलं तर वापस बी जाऊ दे ना का?
ए वापस कसं दिला तुम्हाला का बांध ठेवलं कोणी आप्पा काय का नवीन आहो का तुम्ही काय?
होय
आपला सगळं आयुष्याच्यात केलं की तुमचं आप्पा. हा आम्ही तर आजकाल आला बाजारात, तुमचं पूर्ण आयुष्य गेलं की.
वैजनाथ
म्हणा म्हणा
वैजनाचं वेगळं आहे, आमचं वेगळं आहे. हम्म.
बोला.
बोले ना ना
नाही एवढा फरक पडत नसते, फरक थोडा राहावा काहीतरी. आमचं बारीक सुभाष मामा राहून देखील ती सुभाष मामा दाम लावाले. आता तुमची जुनी आसामी राहून तुम्ही असं म्हणाल्यावर कसं वेळ लागेल?
सुभाषांनाची बराबरी कोणी बी करू शकत नाही बाजारात.
नाही नाही नाही, पण जीव बाहेर काय, पण उडीले मोठी मारते त्यांनी.
होय सुभाषांना. हा होती बात.
हा जीव बाहेर काय, पण उडी मोठी आहे त्यांची. कदर करून मागा काय कोणची काय आहे काय नाही, जे दात पित बघा जरा इकडे या. हे का? हो का या आप्पा.
जाऊ द्या, दोन दाता पडलेले
हा, दोन दात कशी पडते तुझंच काय तुमच्या वयात आली का ती काय दोन दात पडायला?
असल्या तर द्या. हा
तिची एक पंचवीस सांगायला.
सड सड चालू राहा बस.
सडाचा सडा आमची भांड पडलं सडबन मग जिम्मेदार आम्ही त्याचे, त्याच्यातलं काही दोष नाही काय म्हणायला म्हणा.
होय द्या अवघं काय म्हणत.
नाही एवढा फरक पडत आली मुनीला म्हणला ते की काय आता ह्यांचं काय असं ते. आलिम भाई का रे आलिम भाई?
आणि बाई उनीला म्हणलं, कोर्टातला म्हणलं तर आणि मधला पैसे द्यायचे मला पैसे द्यायचे.
नाही, पैसे तुम्हाला द्यायचे, आलिमला पैसे द्यायचे, पैसे तुम्हाला द्यायचे नाही, अशातली गोष्ट नाही.
मग झालं होय हो.
बारीक बोल लावली असं कुठं काढले की इकडं वार
एवढा फरक पडत नाही पा, फरक थोडा राहावा हो.
पडलं तर द्या, नाही तर नोट घेऊन जाऊ आपण.
तसं नाही, फरक थोडा नाही, नोट आता ही काय यानंतर काही भाजीपाला होईना आता काही
तर मित्रांनो, या
भाजीपाला तर होईल.
होईना ह्याच्यानं.
गाईचा सौदा चालू आहे बरं का नळेगावच्या बाजारात. गाय बघा एक बार, गाय बघा एक बार. सौदा पण लाईव्ह चालू आहे. ठीक आहे. फिरवा फिरवा. गाय पण नंबर एक आहे बरं का.
काय कोणचे हे तोरण घालताव का नाही? दांडच्या दांड वस्तू आहे ती, काही वस्तू बारीक नाही ती. तुमचं ध्यान लागणार गेले आप्पा. एक दोन बाजार रोज या तर त्यावर लक्षात येईल, असं नाही लक्षात येणार.
किती सांगितलं?
तिची एक पाच सांगायला, एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार का? टायमाला कशी आहे दुधाला?
टायमाला त्याला वीस लिटर, दहा लिटर दूध आहे, दोन टायमाचं वीस लिटर दूध आहे.
किती वेळ तर नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? नंबर नाव सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट सत्तेचाळीस सत्तावन्न.
हं. नाव?
संतोष तुकाराम गायकवाड, रेणापूर.
रेणापूर का? व्यापारी का आपण?
व्यापारी व्यापारी.
किती गाय आणला आज?
आठ गाई आणल्या होत्या, पाच विकल्यात.
किती विकल्या? नळेगावचा बाजार आणि कुठल्या कुठल्या बाजारात असतो?
नळेगाव, साळेगाव, उदगीर, नेकनूर, लातूर.
हं. सगळे खात्रीशीर भेटतात का तुमच्याकडं?
हा, खात्रीशीर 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 माल मिळणार.
असं का? हां, बट्टा बिट्टा?
सडाची बट्ट्याची जिम्मेदार सगळे आम्ही.
हां
भांड, सडबंद, लंगडं, आंधळं, खुळं सगळे जिम्मेदार आम्ही त्याची.
हां, बरं बरं बरं. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर घेतलाय तुम्ही. ही गाय पण बघा कशी आहे. व्यापारी येतं नळेगावच्या बाजारामध्ये असतात. कॉन्टॅक्ट करून घ्या आवडली तर.
नाही बघा, मी द्या राहू. नाही नाही, बघा हो.
व्यवहार चालू आहे का? लाईव्ह व्यवहार चालू आहे मित्रांनो गाईचा. बघा मित्रांनो, कास बीस कसा आहे.
ऐका उगाच. बघ द्या.
नका.
काय हे ना, पाणी कुठं चिकच आहे ते.
तपासून बघलेले आहेत मित्रांनो. व्यवहार करायचे त्यांना या गाईचा, त्यामुळं चेक करून बघतात दूध बीध कसं आहे काय नाही. किती येतात त्याला?
झाले आता. झाले.
झाले का?
हम्म.
कितीला सांगितलो?
नव्वदला.
नव्वदला का? टायमाला किती आहे तुझा?
पहिल्या नऊ नऊ दिले.
पहिल्या नऊ नऊ दिले का? आता का पण आहे का?
हां, आठ रोज लागला आणि
कितीला मागितलो? कितीला मागितलं?
सौदा झाला नव्वदला हो.
झालं, सौदा झाला का? नव्वदला ऐकली का? बरं बरं बरं. नव्वदला ऐकली मित्रांनो नळेगावच्या बाजारात.
आहे माझं ऐकणार का नाही
थांबा पाच मिनिट, डोसक्यात किडी आहे तर अजून तुम्ही अजून हात करायला लाव.
आपल्या मा मी दहा हजार.
मित्रांनो, कसा वाटला आजचा नळेगावचा बाजार गायवाचा? आज खास गायवासाठी सेपरेट एक ब्लॉग बनवला. चांगले आहेत की नाही गाया किमती? मंगळवारी भरला जाणारा बाजार आजचा कसं वाटलं तुम्ही सांगा कमेंट करून. तुमचे कमेंट लय कमी येतात मित्रांनो, लाईक पण येत नाहीत काय नाही. तर लवकरात लवकर लाईक करत जावा, कमेंट करून सांगत जावा कुठं काय चूक होऊ लागली आहे का नाही.